रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी. आकाशात ढग जमायला लागले की चातक पक्षाला जशी पावसाची चाहूल लागते, त्याचप्रमाणे आषाढ महिना सुरू झाला की महाराष्ट्राला पंढरीच्या वारीची चाहूल लागते. पंढरीची वारी ही महाराष्ट्राचं सांस्कृतिक संचित आहे. आपण जेव्हा संत मंडळांचा विचार करतो तेव्हा भक्त शिरोमणी नामदेव महाराजांनी पंढरपुराचं वर्णन करताना असं म्हटलंय, जेव्हा चराचरही नव्हतं तेव्हा पंढरपूर होतं. म्हणजे सृष्टीच्या निर्माणाच्याही आधी असणारं हे पंढरपूर आणि त्या पंढरपुराची आपल्या सगळ्या भाविकांच्या मनात असणारी एक ओढ, याची प्रचिती आपल्याला या आषाढी वारीच्या निमित्तानं पाहायला मिळते. नामदेवांनी ज्या पंढरपुराचं वर्णन केलं आहे त्याच पंढरपुरात या संत मंडळांनी, मग नामदेव महाराज असतील, संत ज्ञानेश्वर असतील, चोखामेळा असेल, जनाबाई असेल किंवा त्या काळातले त्यांच्या संत मंडळातल्या सगळ्या संतांनी एकत्र येऊन या पंढरपुराच्या वाळवंटात समतेचा रिंगण धरलं होतं. मंदिरातल्या पांडुरंगाला वाळवंटात आणून आपल्यासोबत नाचवलं होतं, गायलं होतं आणि त्याच्या सानिध्यात सगळ्यांना प्रेमाचा, समतेचा संदेश दिला होता. या आषाढी वारीच्या निमित्तानं सुद्धा परंपरेनं आपण जेव्हा विचार करतो तेव्हा शेकडो वर्षाची परंपरा असणारी ही आषाढीची वारी आहे. महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यातून विविध संतांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या पालख्या घेऊन या दिंड्या पंढरपूरच्या दिशेने येत असतात. उदाहरण द्यायचं तर शेगावच्या गजानन महाराजांची पालखी ही साधारणपणे 15-20 दिवसापूर्वीच निघालेली आहे आणि ते आषाढीला आपल्या पंढरपुरात दाखल होईल. धुळ्यातून अशीच एक पालखी निघते, त्र्यंबकेश्वरहून निवृत्तीनाथ महाराजांची पालखी येते आणि आज देहूतून तुकोबांच्या पालखीचं प्रस्थान होणार आहे. जेव्हा आपण या संतांच्या वेगळ्या वेगळ्या पालख्या आणि दिंड्या पंढरपुराच्या दिशेने येतात असं जेव्हा म्हणतो आणि त्यांचं एक सगळ्या या दिंड्या एकत्र आल्यानंतर पंढरपुरात जे भक्तांचं माहोल तयार होतं ते पाहण्यासाठी, अनुभवण्यासाठी तिथं प्रत्यक्षात जावं लागेल. पण या दिंड्यातून, या वारीतून किंवा या पालखी सोहळ्यातून संतांनी काय संदेश दिला तर त्याची प्रचिती आपल्याला मिळते ती अशी की वारीमध्ये सगळे सहभागी झालेले वारकरी एकमेकाच्या पायाला हात लावतात आणि माऊली म्हणून त्याचं दर्शन घेतात. म्हणजे समाज जीवनात वेगळ्या वेगळ्या क्षेत्रात, वेगळ्या वेगळ्या स्तरात काम करणारी ही सगळी माणसं जेव्हा वारीमध्ये सहभागी होतात तेव्हा ते वारकरी असतात, माऊली असतात, पांडुरंगाचे सगुण रूप असतात आणि त्याच रूपाला, त्याच व्यवहाराला समाजात प्रस्थापित व्हावं, प्रस्थापित करावं याच्यासाठी संतांनी समतेचा विचार आपल्या तत्त्वज्ञानातून मांडला, अभंगातून मांडला आणि तोच व्यवहार, तोच विचार आज आपण समाज जीवनात प्रस्थापित व्हावा, त्याचा अंगीकार व्हावा म्हणून सामाजिक समरसता या माध्यमातून तो प्रयत्न करत असतो. आज तुकोबारायांच्या पालखीचं प्रस्थान आहे. आजपासून आषाढी एकादशीपर्यंत आपण डिजिटल वारीच्या स्वरूपात समतेची वारी सगळे अनुभवणार आहोत. आपण सगळे या डिजिटल वारीचे, समतेच्या वारीचे वारकरी आहात. आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या प्रबोधन काळात समरसतेसाठी, समतेसाठी जे प्रयत्न झाले त्या प्रयत्नांच्या गोष्टी, ते प्रयत्न करणारे महापुरुष, त्यांचा इतिहास, त्यांच्या जीवनातले प्रसंग या निमित्तानं आपण स्मरण करूया आणि ही डिजिटल वारी, समतेची वारी आपल्या प्रस्थानापासून ते पंढरपुरापर्यंत संपन्न करूया. धन्यवाद. रामकृष्ण हरी.